मानसिक ताणतणाव आणि त्याचा डायबिटीसवर होणारा परिणाम या गोष्टी आपण बघू. याच्यामध्ये मी तुम्हाला पाच महत्त्वाचे मुद्दे सांगतो. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे बघा, मधुमेही अगदी छोट्या छोट्या गोष्टीवर चिडचिड करतात. त्यांच्यामध्ये त्यांचा पेशन्स कमी झालेला असतो, त्यांच्यामध्ये चिडचिड वाढलेली असते, त्यामुळं ताणतणाव निर्माण होत असतात. आता या ताणतणावामुळं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्यामध्ये कॉर्टिसॉल नावाच्या हॉर्मोनची पातळी वाढते आणि हे कॉर्टिसॉल वाढल्यामुळं रक्तातली साखरेची पातळी वाढते. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर दीर्घकाळपर्यंत ताणतणावामध्ये राहिले, तुमचा स्वभावच तसा झाला, तर त्यामुळं इन्शुलिन रेझिस्टन्स वाढतो, इन्शुलिनप्रती अवरोध वाढतो आणि त्यामुळं सुद्धा रक्तातली साखरेची पातळी वाढत राहते. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण ताणतणावाखाली असतो त्यावेळेस आपलं खाण्यापिण्यावरचं नियंत्रणसुद्धा जातं आणि त्यामुळं अनेक लोकं जंक फूडकडे वळतात, अनेक लोकं साखरेचे पदार्थ खातात. त्यामुळं म्हणजे अविचारित खाणं तुमच्या ताणतणावामुळं वाढतं. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे निद्रानाश. आता जर तुम्ही ताणतणावाखाली असाल तर तुमची झोपेची जी गुणवत्ता असते तर तीसुद्धा कमी होते आणि त्यामुळं रक्तातली साखरेची पातळी वाढायला मदत होते. सगळ्यात शेवटची पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शारीरिक निष्क्रियता. आता जर तुम्ही ताणतणावाखाली असाल, चिडलेले असाल तर तुम्ही साहजिकच आहे तुमच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करणार, व्यायामाच्या सवयी राहणार नाहीत, व्यायाम करणार नाही आणि व्यायाम वगैरे न केल्यामुळे सुद्धा मधुमेहामध्ये मधुमेहींमध्ये रक्तातली साखरेची पातळी वाढणार आहे. तर असे अनेक नुकसान ह्या ताणतणावामुळे होत आहेत. त्यामुळं तुम्ही ध्यान करा, मेडिटेशन करा आणि चिडचिड नक्कीच कमी करा. धन्यवाद.